सेलू शहरात मागील काही दिवसापासून तालुक्यात दुचाकी चोरीच्या घटनात वाढ झाल्याचे दिसून येते. त्यामुळे वाहनधारकात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी चोरट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. सेलू नगरपालिकेसमोर तीन जुलै रोजी कर्मचारी देविदास पाटील यांनी एम एच बावीस ए के बत्तीस नव्वद या क्रमांकाची होंडा पॅशन दुचाकी चोरीला गेली आहे. देविदास पाटील यांनी कार्यालयासमोर त्यांची दुचाकी उभी केली होती. मात्र सायंकाळी घरी परत जाण्यासाठी निघाले असता त्यांची दुचाकी जागेवर दिसून आली नाही. इतरत्र शोध घेतल्यानंतर सापडून न आल्याने पाटील यांनी सात जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दुसऱ्या घटनेत पीक विम्याची रक्कम भरून परत सातोना गावी जात असताना वाकी पाटीवर उभी केलेली दुचाकी अज्ञात इसमाने लंपास केली. या प्रकरणी दत्ता आकात यांनी गुरुवार चार जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दत्ता आकात हे एक जुलै रोजी पीक विमा भरण्यासाठी सेलू येथे गेले होते. काम आटोपून गावी परत जात असताना वाकी पाटीवर त्यांची एम एच एकवीस बी आर अडोतीस त्रेपन्न या क्रमांकाची दुचाकी रस्त्याच्या बाजूला उभी केली होती. मात्र संधी साधत चोरट्याने ती लंपास केली. चार जुलै रोजी दत्ता आकात यांनी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तालुक्यात होणाऱ्या सततच्या दुचाकी चोरीच्या घटनांनी वाहनधारकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी सेलू पोलिसांसमोर दुचाकी चोरीचे एक मोठे आव्हान उभे केले आहे.